जिल्ह्यातील ग्रामीण व दुर्गम भागातील नागरिकांच्या गृह विभागासंदर्भातील समस्यांचे तातडीने निराकरण करण्यासाठी चंद्रपूर जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यात आठवड्यातून 2 दिवस तक्रार निवारण दिन आयोजित केला जात आहे. दर मंगळवार आणि शुक्रवार वरिष्ठ पोलीस अधिकारी स्वतः पोलीस ठाण्यात उपस्थित राहून तक्रारींची दखल घेतात आणि तत्काळ उपाययोजना करतात. या उपक्रमामुळे प्रलंबित तक्रारींच्या निपटाऱ्याला मोठा वेग मिळाला आहे. डिसेंबर 2024 अखेर चंद्रपूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये एकूण 2120 तक्रारी प्रलंबित होत्या. मात्र गेल्या एका महिन्यात तब्बल 1491 तक्रारी निकाली काढण्यात आल्या, ज्यामुळे नागरिकांना जिल्हा मुख्यालय गाठण्याची गरज भासत नाही. स्थानिक पोलीस ठाण्यातच त्यांचे प्रश्न सोडवले जात असल्याने नागरिक समाधान व्यक्त करत आहेत. याआधी न्याय मिळवण्यासाठी नागरिकांना जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय गाठावे लागत होते. मात्र या नव्या उपक्रमामुळे वरिष्ठ पोलीस अधिकारी थेट पोलीस ठाण्यांमध्येच उपस्थित राहून तक्रारींचे निवारण करत असल्याने नागरिकांचा विश्वास वाढला आहे.
मुख्यमंत्री साहेबांना 100 दिवसचा जे सात सूत्र दिलेला आहे, तो एप्रिल 15पर्यंत आम्ही जे जे सूत्रामध्ये जे इम्प्रूव्हमेंट करायचे, त्या अनुषंगाने आम्ही तक्रार निवारण दिन म्हणून, ग्रीव्हन्स रिड्रेसल म्हणून प्रति मंगळवारी आणि प्रति शुक्रवारी वरिष्ठ अधिकारी प्रत्येक ठाण्याला भेट देऊन जे तक्रारदारला बोलून त्यांच्या तक्रार निवारण करत आहे. त्या अनुषंगाने सर्वांना बोलू इच्छितो की 31 डिसेंबरपर्यंत आमच्याकडे एकूण 2120 म्हणजे 2120 प्रकरण पेंडिंग होता आणि फेब्रुवारी म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारीपर्यंत आम्हाला 711 पण 711 पण 711पर्यंत आम्ही पेंडिंग ठेवलेला आहे. म्हणजे आम्ही जास्त जास्त आत्तापर्यंत आम्ही 1491च्या तक्रार आम्ही निपटारा केलेला आहे आणि जे 700 पेंडिंग आहे, आम्ही येणारे 2-3 आठवड्यात ते ते पण आम्ही काढणार आहे. तो हे ॲक्च्युली या माध्यमसे मी सर्वांना पब्लिकला विनंती करतो की आणि आमच्या जबाबदारी पण आहे पोलीसच्या, आम्ही कोणत्याही तक्रार जास्त दिवस प्रलंबित ठेवू नये आणि आणि.